माजरड्याले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता तिकडं बादशाह आग्रा अकबर होता आणि त्यांनी लय ठोकला दांड केले तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला. तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला तीस वर्ष निवडून नाही दिलं. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो, काही बोलता माजरड्याले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह आग्रा अकबर होता आणि त्यांनी लय ठोकला दांड केले तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आला. आणि मग तुम्ही निजामाच्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणलात तर वामा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही. हा अरे ग बाई, लय बोलतोय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला तीस वर्ष निवडून नाही दिलं. याच्यासाठी निवडून दिलं होय तीस तीस वर्ष तुम्ही असे पान उतारे करू आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट, गुलामीचं गुलामीचं ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं स्वतः इंग्रजाचं आहे, तेव्हा गुलामीच होती, तेव्हा कुठं स्वातंत्र्य होतं असं बोललो. आता तेवढं काळजावर पान म्हणलं बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं तुमच्या डोक्यात, ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे काय करते, हळू जिवारी वार करतात आपल्या. आणि मी बोललो का दोन तीन महिने गप्प बसते. आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का, जाऊ दे रे चुकलं असं काय होतं बोलताना, आता नाही बोलणार इथून पुढं. अरे हे बदलणारच नाही. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहील खपा खप पाडायचे, तेव्हा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तेव्हा आपले बी नीट वागते, तेव्हा हे हुजरीगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संग नीट वागायला सुरू करते. कळाला का? ते आपल्याशी आणि आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव.
गुला गुलामी आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून.